नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात मित्र हो बातम्यांची बातमी. हा महाराष्ट्र नेमका कुणी नासवला आहे याचा शोध घेण्यासाठी, याचे उत्तर शोधण्यासाठी हा व्हिडिओ आपण मित्र हो कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. निवडणूक जिंकल्या जिंकल्या विकास कामांच्या निमित्ताने ठेकेदार आमदारांच्या दर्शनासाठी अर्थात कंत्राटदार आमदारांच्या दर्शनासाठी अगदी रांगेत उभे असतात. त्यातले अर्धे अधिक ठेकेदार हे आमदारांचे कार्यकर्तेच असतात हे आपल्याला मित्रहो ठाऊक आहे. कार्यकर्ते आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून त्यांच्या साहेबांसाठी जीवाचं रान करून साहेबांना निवडून आणण्यासाठी प्रचंड प्रयत्न करतात. म्हणून जे जे कार्यकर्ते सर्वात अधिक प्रयत्न करतील त्यातले भरपूर कार्यकर्ते अर्थात त्या कार्यकर्त्यांना ठेकेदारीत काम मिळायला लागतं. उरलेले इतर कार्यकर्ते मतदारसंघात दादागिरी करत फिरत असतात. त्या भाईगिरीतूनच नंतर हळूच खंडणी वसुली पथक तयार होते. आमदारांवर या अशा गल्लीछाप भाईंचे उपकार असल्याने आमदार महोदय प्रत्यक्षपणे आपल्या या भाईगिरी करणाऱ्या कार्यकर्त्यांना अगदी भरघोस मदत करत असतात. मग मित्र हो, <clears throat> मग आपल्याला गावातील शहरातील सामान्य माणसांचे काही प्रकरणं पोलीस ठाण्यात जातात, आपल्याला ठाऊक आहे. मित्र हो, त्या प्रकरणांमध्ये त्यात काही भांडणाची प्रकरणे असतात, काही लुटमारीची प्रकरणे, तर काही भावकीतली भावकीतले वादविवाद असतात. मग ज्याचा गुन्हा नाही, जो गुन्हेगार नाही त्यालाच गुन्हेगार करण्यासाठी ही मंडळी आमदाराच्या नावाने थेट ठाण्यात पोहोचतात. वेळ आली तर तिथूनच थेट आमदाराला फोन देखील लावतात आणि मित्र हो, तो लावलेला फोन, आमदार साहेबांना डायल केलेला फोन पोलिसांच्या कानाला चिटकवतात. पोलीस दबाव तंत्राला बळी पडून अगदी त्याच दिवशी त्याच वेळेला मित्र हो होत्याचे नव्हते घडवून आणण्याचा प्रयत्न करतात. अशा प्रकारे गुन्हेगारांची सुटका होते आणि निरपराध माणसाला त्याचा खूप जास्त प्रमाणात मनस्ताप होतो. मित्र हो, गुन्हेगार मोकाट सुटल्याने त्यांचा आत्मविश्वास अधिक वाढतो आणि त्या दिवसापासूनच आणखी सैराट होऊन नवीन गुन्हे करण्यासाठी ही मंडळी अगदी सज्ज असते. मित्र हो, या आमदारांच्या कार्यकर्त्यांचा एक समूह नोटा छापण्यात व्यस्त असतो आणि दुसरा समूह गुंडागर्दीतून माया गोळा करण्यात व्यस्त असतात. अशा प्रकारचे हे मित्र हो दोन समूह असतात, लक्षात घ्या.
कुणी वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र शस्त्र परवाने मिळवतो साहेबांच्या नावाने, तर कुणी दारूच्या दुकानांचे परवाने साहेबांच्या मदतीने मिळवण्यासाठी रात्रंदिवस धडपड करीत असतो. अर्थात झटपट पैसा मिळवण्यासाठी त्यांना आमदार मार्ग हा अगदी सोपा मार्ग वाटतो आणि ते करतात. मित्र हो, आणखी पुढे गंमत आहे. आमदाराला देखील हे ठाऊक असतं की कार्यकर्ते लवकर करोडपती झाले पाहिजे. आपले कार्यकर्ते लवकरात लवकर करोडपती झाले तर पुढच्या प्रचारासाठी लागणाऱ्या खर्चाची काळजी अगदी आटोक्यात येऊन ठेपते. साहेब आपले खिशे भरण्यासाठी वरती घोडे लावतात आणि कार्यकर्ते खाली घोडे लावत फिरतात. मग अनेक उद्घाटन सोहळे असेल, उद्घाटन सोहळे असतील, भूमिपूजनाचे कार्यक्रम असतील किंवा एखाद्या सभेत साहेबांच्या फालतू विधानावर, अगदी फालतू विधानावर टाळ्या ठोकण्यासाठी ही मंडळी अगदी सज्ज असते. मित्र हो, सामान्य जनतेला वाटते टाळ्या ठोकणारे आम्हीच आहोत की काय किंवा आमच्यातलेच आहेत की काय, पण तसं ते होत नसतं. भाषणापुढे टाळ्या ठोकण्याची सुरुवात कार्यकर्ते प्रथम करतात. हा आवाज ऐकून, हा टाळ्यांचा गडगडाट ऐकून मग इतरही लोक आपोआप टाळ्या वाजवायला सुरुवात करतात. अशा प्रकारे आमदार आणि कार्यकर्ते हे एकमेकांसाठी दिवस रात्र मित्र हो काम करतात. यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर असतात मित्र हो, तिसऱ्या क्रमांकावर असते तुम्ही आम्ही, अर्थात सामान्य जनता. सामान्य मतदार यामध्ये कुणाची अडचण असेल तर कार्यकर्त्यांच्या जवळच्या व्यक्तीचे काम ताबडतोब अगदी लागलीच होऊन जाते, ते कुठलंही काम असो मग. आणि उर्वरित सामान्य माणसं चक्करकाट कार्यक्रमात दमून दमून शेवटी माघारी फिरायला लागतात. अशा प्रकारे लोकसेवेच्या नावाखाली आम्ही ज्यांना निवडून देतो ते महाशयच अशा गुंडांना जन्म देतात. हे मित्र हो, बीड प्रकरणातून अगदी सिद्ध झालं आहे. नंतर हे असे गावगुंड एक दिवस आपोआपच डॉनच्या भूमिकेत येतात. मग त्यांच्या टोळींमध्ये खाते वाटपाचा कार्यक्रम सुरू होतो आणि मग वाल्मिक कराडसारखे सूत्रधार विष्णू चाटेसारख्याला आपला मुख्य सहकारी बनवतात. आता मित्र हो, पुढे गंमत आहे. कपाळाला अष्टगंधाचा टिळा, अंगावर पांढरे शुभ्र कपडे अर्थात लिननचा शर्ट, एखादी स्कॉर्पिओ गाडी, त्याचा विचित्र प्रकारचा विशेष प्रकारचा नंबर, मागे दोन चार पिलावळ डुकरांच्या पिलांसारखी मागे मागे फिरतात. सायंकाळी थेट आमदार साहेबांच्या जनसंपर्क कार्यालयातच दारूचा बंफर येतो आणि ही टवाळखोर मंडळींचे या टवाळखोर मंडळींचे दारूच्या नशेतच अशा प्रकारच्या अनुचित घटना घडवून आणण्याचे प्लान त्याच रात्रीला होतात.
मायबापांनी बेवारस सोडलेली अशी ही औलाद डोक्यावर सैतानी भूत सवार होऊन उन्मादाचा उद्रेक करण्यासाठी दररोज अशा टोळ्या किंवा ही टोळी या अशाच दिनचर्येत दररोज व्यस्त असते. मित्र हो, आमदार खासदारांसाठी जमिनी शोधणे पहिला कार्यक्रम, त्यानंतर आणखी इतर विक्रीसाठी असलेली परिसरातली मालमत्ता खरेदी करणे, नंतर हळूहळू याच टोळीतल्या साहेबांच्या अगदी जवळच्या बांडगुळाला अनेक ठिकाणी भागीदार करण्यात येते. प्रत्येक विकास कामातून मित्र हो, आपल्याला ठाऊक नसेल ठाऊक करून घ्या, प्रत्येक विकास कामाच्या निधीतून दहा टक्के रक्कम, अर्थात जी ठेकेदारांना मिळते त्यातून दहा टक्के रक्कम ही नगदी स्वरूपात ठेकेदार सन्मानाने आमदार साहेबांच्या घरी पाठवतात, हे लक्षात घ्या. पाच वर्षात आमदार अगदी मालामाल होतो. सोबतच काही उनाड स्वभावाचे बांडगुळं मागे मागे श्रीमंत आपोआपच होत जातात. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी ही अशाच पद्धतीने जन्माला आली आहे हे अख्ख्या महाराष्ट्राच्या लक्षात आलं आहे. मित्र हो, या गुन्हेगारीला सर्वस्वी जबाबदार आमदार, खासदार, मंत्री महोदय आहेत, हे लक्षात घ्या. बीडच्या निमित्ताने किंवा संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या निमित्ताने मित्र हो, महाराष्ट्रातील प्रत्येक मतदारसंघात कोणकोणत्या आमदारांच्या कोणकोणत्या टोळ्या आहेत याचा शोध घ्यायला पाहिजे. मित्र हो, या बीड प्रकरणाच्या निमित्ताने किंवा अर्थात सर्वच आमदार या विषयात नसतील, पण तरीही विश्वास बसत नाही. सामान्य जनतेने संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या निमित्ताने काहीही भीती न बाळगता आपापल्या मतदारसंघात ही बांडगुळं किती आहेत, कुठे आहेत, त्यांची नावं काय आहेत याचा शोध घेऊन त्यांची नावं जाहीर करायला पाहिजे. आणि मित्र हो, सोबतच नवनिर्वाचित सरकार आणि विशेषतः मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष केंद्रित करायला पाहिजे. परंतु कदाचित तसं होणार नाही, त्याची कारणं आहेत. या प्रवृत्तीची, अशा प्रकारच्या प्रवृत्तीची आवश्यकता राजकारणात आल्यानंतर प्रत्येकच नेत्यांना असते मित्र हो. परंतु ज्या आमदारांना जनतेच्या मनात आपली प्रतिमा स्वच्छ ठेवायची आहे त्यांनी लोकांमध्ये फिरून जनतेला अशा प्रकारचा विश्वास अगदी द्यायला पाहिजे मित्र हो. नाहीतर येणाऱ्या काळात असेच प्रकरणे अशीच प्रकरणे चव्हाट्यावर यायला लागले तर आमदारांना रस्त्यावर फिरणे मुश्किल होईल, एवढे मात्र निश्चित आहे. कारण कुठल्याही गोष्टीचा एक अंत असतो, जसा उदय होतो तसा त्याचा अंतही होत असतो, एक शेवट त्याचा होत असतो मित्र हो. जनता निडर व्हायला लागली तर पक्षांची अंधभक्ती बाजूला सारून जनता रट्टे द्यायला कमी करणार नाही, हे लक्षात घ्या. हे सर्व नेत्यांनी सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे मित्र हो. एक वेळ असते, ती वेळ आली की सर्व काही घडत असतं मित्र हो. अशा प्रकारे या वाढत्या गुंडागर्दीला आपण सामान्य माणसंच जबाबदार आहोत.
हे लक्षात घ्या. आम्ही आमचं तोंड जोपर्यंत उघडणार नाही तोपर्यंत हा हैदोस, हा उन्माद अशाच प्रकारे या महाराष्ट्रात सुरू राहील. मित्र हो, आमदार, खासदार, मंत्री, त्यांचे कार्यकर्ते आणि पोलीस दलातील भ्रष्ट अधिकारी या त्रिकुटाने अख्ख्या महाराष्ट्राचा सत्यानाश केला आहे. यांना वठणीवर आणण्यासाठी सावधान व्हायला पाहिजे. राजकारणाची खाज उराशी बाळगून आपल्या पुढच्या पिढीला खाईत ढकलू नका, एवढीच विनंती मित्र हो. आणि अशा प्रकारे महाराष्ट्र कुणी नासवलाय हे आपल्या लक्षात आलंच असेल. मित्र हो, आज या विषयात एवढंच. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. आपल्या महाराष्ट्राच्या भल्यासाठी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ मित्र हो शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.